Audio Jungle.
Arvi विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी व भाजपा यांच्यात काटेकी टक्कर. आमदार दादाराव केचे म्हणतात, मला बदनाम करण्याचे षडयंत्र. सर्व मेळावे आणि सर्व सभांना मी उपस्थित. प्रत्येक बूथवर जाऊन मी केले निरीक्षण. माझीच केली खोटी तक्रार. पक्षाचेच विरोधक माझेच विरोधक. सुमित वानखडे निवडून येण्यासाठी एकशे वीस टक्के प्रयत्न. पहा काय म्हणतात आमदार दादाराव केचे.
आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये मी दादाराव केचे, आमदार आर्वी विधानसभा, या निवडणुकीमध्ये पक्षाचा फॉर्म आणि अपक्ष असे दोन्ही फॉर्म मी भरले होते. पक्षाच्या वरिष्ठांच्या आदेशानुसार या ठिकाणी मी माझा फॉर्म पक्षहित साधण्याच्या दृष्टीनं कार्यकर्त्यामध्ये दुजाभाव निर्माण होऊ नये या भावनेतूनच चार तारखेला अमितजी शहा यांच्या सूचनेनुसार उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे ज्यांनी मला हात धरून भारतीय जनता पार्टीचा दरवाजा दाखवला असे सन्माननीय आमचे नेते अरुणभाऊ अडसड यांच्या सूचनेनुसार, विनवणीनुसार मी माझा फॉर्म चार तारखेला विड्रॉल केला आणि पक्षहित साधण्याच्या दृष्टीनंच तो फॉर्म उपयोगी ठरो या भावनेतूनच संघटना विस्कळीत होऊ नये, मजबूत व्हावी या भावनेतूनच माझा फॉर्म विड्रॉल केला. त्यानंतर पक्षाच्या ज्या ज्या सभा झाल्यात, जे जे पक्षाचे सर्व मेळावे झाले, प्रामुख्यानं माझ्या अध्यक्षतेखालीच झाले आणि त्या माध्यमातूनच कार्यकर्त्यांमध्ये जो रोष होता तो रोष कमी करण्याचा प्रयत्न निश्चितपणानं केला. निवडणुकीच्या दिवशीसुद्धा प्रत्येक बूथवर जाऊन मी निरीक्षण केलं आणि कार्यकर्त्यांमध्ये एक जोश निर्माण व्हावा या भावनेतून काम केलं. परंतु काही पक्षाचेच विरोधक जे माझे विरोधक आहे त्यांनी अफवा केल्या की दादाराव केचेंनी काम केलं नाही. अशा अफवेमधून माझा माझ्या या कार्यकर कार्यकारिणीवर, कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं काम केलं आहे. भविष्यात यांना पक्षाच्या माध्यमातून काही मिळू नये ही त्यामध्येच भावना आहे आणि म्हणून पक्ष संघटनेच्या माध्यमातून पक्षाचे श्रेष्ठी यांना निश्चितच त्यांनी तक्रारसुद्धा केली. चार पाच जणं पक्षाचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे सुद्धा जाऊन आले अगोदरच. म्हणजे त्यांच्या मनामध्ये एक षडयंत्र दादाराव केचेच्या बाबत निर्माण करावं, जेणेकरून यांना भविष्यामध्ये पक्षाची कोणतीही संधी मिळू नये, ही त्यामध्ये भावना आहे. आणि त्यातूनच काल झालेल्या निवडणुकीमध्ये मी प्रत्येक बूथपर्यंत पोहोचलो, कार्यकर्त्यापर्यंत पोहोचलो. माझा कुठंतरी या निवडणुकीपासून विरुद्ध दिशेने वाटचाल करते आहे असं ठपका ठेवण्याचा प्रयत्न केला. असा कोणी कोणताही कार्यकर्ता आणि मी स्वतः त्या कार्यामध्ये निश्चितच अग्रेसर होतो. ठामपणे माझी भूमिका, आपले जे उमेदवार सुमित वानखडे निवडून आलेच पाहिजे, एकशे दहा टक्के मी प्रत्येक सभेमधून विश्वास दिला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून सर्वच कार्यकर्ते कामाला लागले. धन्यवाद.